जे घेऊन जातात ते दरवर्षी सोन्याचं कडं हातात घालतात.
हे सोन्याचा कडा ना सोन्याचा हार.
सोन्याचा हार आणि सोन्याचं कडं या मूर्तीला घातलं जातं. तर कुठे कुठे आपल्या मूर्ती जातात?
अमेरिकेला, जर्मनीला.
Australia, Germany, France. ही शाडूची मूर्ती आहे. ग्रे कलरची माती म्हणजे शाडू, व्हाईट म्हणजे पीओपी.
शाडू ना व्हाईट म्हणजे पी ओ पी. ते दाखव.
अत्यंत सुरेख मूर्ती आहे, शाडूची आहे. नमस्कार, मी रसिका चव्हाण आणि आज मी आले आहे कल्याण वेस्टला. कल्याण वेस्टला आल्यानंतर तुम्हाला लाल चौकीला यायचं आहे. लाल चौकीवरून सरळ आलं की शारदा मंदिर नावाची शाळा आहे, तिथे त्याच्या समोरच एक गणपतीचा कारखाना आहे ज्याचं नाव आहे मंगलमूर्ती कला केंद्र. या मंगलमूर्ती कला केंद्रात मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि आपण वेगवेगळ्या आकारातल्या, वेगवेगळ्या साईजच्या, वेगवेगळ्या धाटणीच्या मूर्ती आपण बघणार आहोत. एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून असलेलं हे कला केंद्र फक्त कल्याणात किंवा भारतातच नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा या कला केंद्राची ख्याती आहे. आणि या कला केंद्राचं वैशिष्ट्य म्हणजे अमेरिकेच्या पार्लमेंट हाऊसमध्ये इथल्या घडवलेल्या मूर्तीचा एक फोटो अजूनही जतन करून ठेवलेला आहे. चला तर मग बघूया मंगलमूर्ती कला केंद्र. आत्ता मंगलमूर्ती कला केंद्राचे सर्वे सर्वा ईश्वात काका माझ्यासोबत आहेत आणि त्यांच्याशी आपण गप्पा मारूयात. त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांना काय वाटतं, सगळं जाणून घेऊयात. काका, आत्ता सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली भारत स्वतंत्र झाल्यालाही आणि आपल्या कारखान्यालाही. सो काय कसा प्रवास होता आम्हाला ऐकून घ्यायला आवडेल.
पहिले वडील जे प्रवास म्हणजे असे पहिले हौस म्हणून करायचे.
हा,
आता आम्ही लहान होतो तेव्हा न वडिलांची जे सर्व्हिस होती कल्याण कॉर्पोरेशनमध्ये, ती सांभाळून करायचे.
हो,
फक्त पाच शंभर दोनशे गणपती करायचे. त्यानंतर आम्ही मोठे झाल्यानंतर आम्ही हातभार लावला तेव्हा ते तेव्हा दीड हजार मूर्ती असायच्या.
अरे बापरे,
दीड हजार मूर्ती असायच्या. त्यानंतर दरवर्षी वडिलांचा फर्स्ट नंबर यायचा कल्याण कॉर्पोरेशन गणपतीमध्ये.
गणपती, अच्छा,
हे होत्या स्पर्धा होत्या. स्पर्धाच्या वेळेला फर्स्ट नंबर यायचा. त्यानंतर वडिलांनी काय केलं, दरवर्षी आपल्यालाच पहिला नंबर येतो, फर्स्ट नंबर. तर वडिलांनी नाव काढून घेतलं. म्हणजे मला आता बास झालं आहे, दुसरी नवीन कोण पिढी पुढे यायला पाहिजे.
म्हणून त्यांनी नाव काढून घेतलं स्पर्धेतून.
नाव काढून
अच्छा, आणि तुम्ही किती वर्ष झाले सांभाळताय हे?
आम्ही जवळ अठ्ठेचाळीस वर्ष झाली.
अठ्ठेचाळीस वर्षांपासून तुम्ही स्वतः मूर्ती घडवता आणि स्वतः सगळं करता. आपल्याकडे साधारण किती फुटीपासून, किती इंचापासून मूर्ती अवेलेबल आहे?
पहिले आत्ता मूर्ती आहे ते दहा इंचापासून ते तीन चार फुटापर्यंत तयार
अच्छा, तीन चार फुटापर्यंतच्या. आणि आपण मंडळांसाठी पण गणपती द्यायचो आधी, आता या वर्षापासून ते बंद केलेलं आहे.
द्यायचो आधी बंद केलं. पहिले मंडळाच्या जवळजवळ वडील करायचे ना, अख्ख्या म्हणजे कल्याणमधल्या पंचवीस तीस मंडळाच्या मूर्ती असायच्या.
वा, सुरेख. आणि आपल्या आपल्याकडची खासियत काय आहे? वेगळं वेगळं पण काय आहे?
आपली खासियत म्हणजे एक पेंटिंग ना डोळ्याची आखणी,
डोळ्याची आखणी. डोळ्याची आखणी हे म्हणजे मी स्वतः लहानपणापासून बघत आली आहे तुम्हाला, त्यामुळे मला अगदीच
डोळ्याची आखणी आणखीन पेंटिंग ना फिनि आणखीन फिनिशिंग पण असते.
डोळ्याची आखणी. बरोबर. तुम्ही स्वतः डोळ्याची आखणी
हो करतो. ही दहा इंचाची मूर्ती, ही शाडूचीच आहे, शाडूची.
शाडूची आहे,
याची किंमत आहे एकवीसशे रुपये घेतो. कारण की लहान मूर्ती पण घडवायला तेवढाच वेळ लागतो ना, जवळजवळ सव्वा फुटाची पण मूर्ती तेवढाच वेळ लागतो.
तेवढाच वेळ लागतो.
कारण ही परवडत नाही एवढी लहान मूर्ती,
हो, पण आता वेळेनुसार आणि काळानुसार बदलत जायचं म्हणजे लोकांना मोठ्या मूर्त्या सहजासहजी लोक पटकन घेत नाही, त्यामुळे मग हा एक छोटासा छानसा उपाय आहे.
तर पटकन घेत नाही. त्यामुळे
आणि खरंच तेवढाच वेळ लागत असेल, कारण या मूर्तीची पण कलाकुसर बघितलं आणि जर डिटेलिंग पाहिलं तर डोळे तितकेच सुंदर आहेत. त्याचं उपरणं, धोतर, पितांबर, दागिने, सगळी जडणघडण अगदी तेवढीच सुबक आहे. त्यामुळे मला वाटतं मग की खरंच तेवढीच मेहनत लागली असणार आहे. या मूर्तीच्या सोंडेवर अतिशय सुरेख काम केलेलं आहे आणि डिटेलिंग बघा, छान सुंदर लेस.
आता लेस बीस लाव लेस बीस लावणं पहिले सुरुवातीला आम्हीच चालू केले.
अच्छा,
लेस टिकल्या पहिले नुसतं गोल्डन लावायचे ना, इथे पण आउटलाईन फक्त गोल्डनची.
हो हो,
ते आम्ही चालू केल्यापासून आज जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष आले लेस लावतो
अच्छा. सव्वा फुटी मूर्ती आहे आणि याची काय प्राइस?
मूर्ती. याची पावणे पाच हजार, चार हजार सातशे एक्कावन्न.
चार हजार सातशे एक्कावन्न. तितकंच सुंदर डिटेलिंग याचंही आहे.
हां, मोठी गाडी सेम
म्हणजे छोटी मूर्ती घ्या किंवा मोठी मूर्ती घ्या, कुठलीही घेतली तरी हो, डोळ्यांचं आखणीचं काम जे आहे ते अत्यंत सुरेख आहे. तुम्ही म्हणालात जी तुमची खासियत आहे, खरंच म्हणजे मूर्ती सजीवच असल्यासारखी वाटते.
असं. हो,
ही शाडूची मूर्ती आहे.
शाडूची, शाडूची ओळखायची कशी, एक ग्रे कलर ना, पी ओ पीचा व्हाईट असते
अच्छा, हो, ही शाडूची मूर्ती आहे. ग्रे कलरची माती म्हणजे शाडू, व्हाईट म्हणजे पीओपी.
शाडू ना, व्हाईट म्हणजे पी ओ पी. ते दाखवतो ती पण
वा वा, आहा हा, सुरेखच आहे. छान सुंदर लाल फेटा घातलेला हा गणपती आणि पितांबरावर सुरेख नक्षीकाम, बुट्टीकाम आणि त्यासोबतच लेस आणि डोळ्यांची आखणी जसं म्हणालात तुम्ही तसं लाल गादीवर बसलेला हा गणपती.
बुट्टे.
काय प्राइस आहे याची?
ह्याची पावणे चार पावणे चार हजार. आपल्या हे फेटासकट सव्वा चार हजार
पाव फेट्यासकट जर घेतली तर सव्वा चार हजाराची ही मूर्ती आहे आणि
ना, मुकुटाची पावणे चार हजार, मुकुट विदाऊट फेटा.
विदाऊट मुकुट. अच्छा, विदाऊट फेटा पावणे चार हजार आणि फेट्यासोबत जर मूर्ती घेतली तर सव्वा चार हजाराची ही मूर्ती आहे. अत्यंत सुरेख मूर्ती आहे, शाडूची आहे.
शाडूचे
येस, म्हणजे मातीचीच आहे, पी ओ पी वगैरे काही नाही वापरलेलं. अतिशय रिलॅक्स पोझिशनमध्ये बसलेला हा असा बाप्पा, सुंदर लेस लावलेली आहे, पितांबर आणि बुट्टे.
बुट्टे सगळ्यात पितांबर काढलेला.
वा, त्यासोबतच सोंडेवरही छान नक्षीकाम आहे आणि डोळ्यांची आखणी सुरेख आणि सुबक. साधारण किती किंमत आहे या मूर्तीची?
याची साडेआठ हजार.
साडेआठ हजाराची ही पावणे दोन फुटाची मूर्ती. इथे आल्या आल्या सगळ्यात पहिले लक्ष वेधलं ते या मूर्तीने. काका, मी ही मूर्ती घेऊ का?
हो घ्या.
हां, या मूर्तीबद्दल मला सांगा. अत्यंत सुबक शेंदूर असलेली ही शेंदूर रंगाची मूर्ती, एक फुटाची ही मूर्ती. शिवाय हा उभा गणपती आहे. डिटेलिंग बघा किती सुंदर, सोंडेपासून हातापर्यंत आणि मोदक त्यात आहे, सोबत उंदीरही आहे.
आणखीन उंदीर आहे.
छान. या या मूर्तीची काय किंमत असेल साधारण?
याची नऊशे रुपये किंमत.
नऊशे रुपये. अच्छा. ही एक साधारण दोन फुटाची मूर्ती असेल
हो, दोन फुटाची.
आणि या मूर्तीवरही सु सुरेख असं बुट्टीकाम, त्याच्यासोबत लेस आणि या गणपतीचा चेहरा जरा वेगळा आहे. काय किंमत आहे काका या मूर्तीची?
याची साडेआठ हजार रुपये.
साडेआठ हजार रुपये किमतीची ही मूर्ती. विशेष म्हणजे या मूर्तीला जे घेऊन जातात ते दरवर्षी सोन्याचं कडं हातात घालतात.
हे हे सोन्याचा कडा ना सोन्याचा हार.
सोन्याचा हार आणि सोन्याचं कडं या मूर्तीला घातलं जातं. सो कस्टमर लॉयल्टी हा जर एक मुद्दा म्हणायचा झाला तर ही मूर्ती आपण म्हणू शकतो.
आता त्याने ऑरेंज कलर सांगितलं आहे, आणखी पे पितांबर गोल्डन.
हम्म हम्म हम्म. अच्छा,
ना दागिने बिगिने अजून करायचे आहेत पूर्ण, लेस बीस लावून
ओके. दरवर्षी हे वेगवेगळ्या पद्धतीचा गणपती घेऊन जातात.
कलर. हां,
ओके. हे साधारण कस्टमर किती वर्षांपासून आहेत आपल्याकडे?
झाले दहा वर्ष झाली.
दहा वर्ष म्हणजे.
आता आमचे कस्टमर आहेत ना, जवळजवळ का कारखाना चालू केला ना एकोणीसशे सत्ते अजून अजूनपर्यंत कस्टमर आहेत तसे येतात.
हम्म. अजूनपर्यंत येऊन घेऊन जातात.
फक्त फोन करतात, शेखर मला हा गणपती ठेव. मी लगेच त्यांना सांगतो तुमचा वरदास नंबर पाच, लाल पितांबर, हिरवा शेला.
<laughs> वा. <laughs>
सगळ्यांची नावं माहिती आहेत ना.
हो हो हो. एवढ्या वर्षानुवर्षांचे कस्टमर जर आहेत तर
आहेत, जुनेच कस्टमर आहे जास्त.
म्हणजे कलाकुसर आणि सुबकतेचं काम जर इतकं असणार आहे तर दुसरं काही बोलायलाच नको. हा एक वेगळा गणपती मला बघायला मिळाला इकडे. याला अत्यंत सुंदर दागिने आणि विशेष म्हणजे इकडे याच्या पोटावर नागोबा आहे.
साऊथ इंडियन
साऊथ इंडियन स्टाईलचा हा गणपती. काका, अजून काय माहिती?
अजून आता ह्याची प्राईस बघितली तर अकरा हजार रुपये.
अकरा हजार रुपये. आणि हा दोन अडीच फुटाचा असेल, दोन फुटाचा शाडूचा गणपती आहे आणि अकरा हजार रुपये या मूर्तीची प्राइस आहे.
दोन फुटाचं आहे.
पण इतकी सुंदर आणि कलाकुसरीचं काम आहे की अकरा हजार रुपये हे सहज,
ना अजून याचं काम बाकी आहे.
अजून काम बाकी आहे, म्हणजे हे झाल्यानंतर अजून सुंदर दिसणार आहे गणपती आणि सहज कोणीही घेईल. याचे कस्टमर आहेत ऑलरेडी आपल्याकडे, म्हणजे ही गेलेली आहे मूर्ती.
हो, गेलेली
सुंदर अशी दगडूशेठ गणपतीची मूर्ती आपल्याकडे आहे अवेलेबल आणि लाल सोवळं, त्याच्यासोबत सुरेख निळ्या रंगाची लेस आणि गादी, सोंडेवर सुंदर नक्षीकाम केलेली अशी ही मूर्ती, त्यासोबतच डायमंड वर्क सुद्धा केलेलं आहे.
गादी.
दोन फुटाची ही मूर्ती आपल्याला साधारण किती बारा हजार रुपयापर्यंत जाते.
बारा हजार रुपये. याला डायमंड वर्क अजून आहे, करायचे आहे वेगळं.
अजून करायचं आहे. अच्छा, म्हणजे केल्यानंतर ती अजून सुरेख दिसणार आहे. फारच छान. इतके सुरेख आणि बोलके डोळे आहेत गणपती बाप्पाचे की बघता क्षणी मोहित व्हायला होतं. काका, ही चमकी असलेली, चमकी लावलेली, काम केलेली मूर्ती मी पाहतेय आणि ही साधारण सव्वा फुटाची असेल ना?
हो,
ही किती रुपयांपर्यंत जाते? किंमत किती आहे?
हे सव्वा पाच साडेपाच हजारापर्यंत.
सव्वा पाच साडेपाच हजारापर्यंत. खरंच सुरेख आहे आणि विशेष म्हणजे हिला चमकीचं काम केलेलं आहे. सुंदर पांढऱ्या रंगातली ही मूर्ती साधारण पावणे तीन फुटाची आहे आणि शाडूची मूर्ती आहे, त्यामुळे किंमत या मूर्तीची आहे साधारण पंचवीस हजार रुपये. पण तुम्ही जर काम बघाल तर इतकं सुरेख आणि इतकं डिटेलिंग सकट जे काम आहे, मागे मोऱ्याचा पिसारा आहे आणि सिंहासन आहे, लोडाला टेकून बसलेली छान मूर्ती आहे. ही सुद्धा एक मूर्ती आहे पावणे तीन फुटाची, पिवळ्या रंगाचं पितांबर, त्यावर बुट्टे, शिवाय सुंदर दागिने, त्यासोबत मूषकराज, निळ्या गादीवर बसलेली, लोडाला टेकून बसलेली, रिलॅक्स पोझिशन मधली ही सुद्धा मूर्ती. मुकुटावरही सुंदर नक्षीकाम आहे, डोळे अतिशय आखीव रेखीव आहेत. काका, या मूर्ती फक्त भारतातच नाही तर भारताबाहेरही जातात असं तुम्ही म्हणालात, तर कुठे कुठे आपल्या मूर्ती जातात?
भारताबाहेर अमेरिकेला, जर्मनीला, परत इथे पण गेला होता ना फ्रान्सला, Australia Australia Germany
हम्म. Australia, Germany, France आणि यू एसमध्ये तर आपलं लावलेलंच आहे पोस्टर गणपतीचं.
आहे
सो लंडनला गेलेले आहेत.
लंडनला गेलो.
अच्छा, तर भारताबाहेर सुद्धा कस्टमर्स इतके अ, आवडीने आपल्या मूर्ती घेऊन जातात की हां,
ते पॅकिंग आम्ही करून देतो, पॅकिंग बेकिंग करून देतो, पण कस्टमर इकडनं घेऊन जातो.
कस्टमर इथून घेऊन जातात. आणि साधारण किती वर्षांपासून घेऊन जातात?
ज ज जवळजवळ प पंधरा वीस वर्ष झाली.
जवळपास पंधरा वीस वर्ष झाले कस्टमर इथून भारताबाहेर यांच्या मूर्ती घेऊन जातात. म्हणजे कस्टमर लॉयल्टी जर बघायला झा बघायला गेलं तर अ, अतिशय कस्टमर लॉयल्टीला मी एक नंबर देईन.
हां.
आणि इतकं सुरेख का- काम आहे, इतकं सुबक काम आहे. डोळ्यांची आखणी जसं तुम्ही म्हणालात, खरंच मलाही फार आवडल्या मूर्ती आणि मला असं वाटतं की प्रेक्षकांना सुद्धा अत्यंत आवडतील असं इथलं इथल्या मूर्ती आहेत, अशा इथल्या मूर्ती आहेत. मला असं वाटतं की तुम्ही एकदा भेट द्या या कारखान्याला आणि तुम्ही स्वतः बघा आणि मग ठरवा. मला
पहिले सुरुवातीला आम्ही होलसेल करत होतो.
हां हां
नाशिक, धुळा, आपलं वर्ल्ड ट्रेड सेंटर कुलाब्याला आहे ना, तिथे पण एक्झिबिशन भरायचे, तिथे पण मिळालेलं प्राईज.
हो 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 नक्कीच. वा वा. कल्याण वेस्टमध्ये लाल चौकीला शारदा मंदिर शाळेच्या समोर असलेलं हे मंगल मूर्ती कला केंद्र, इथे मी आज आली आहे. इथल्या मूर्ती मला प्रचंड आवडल्या आहेत. मला अशी अपेक्षा आहे की तुम्हाला सुद्धा या सगळ्या मूर्ती खरोखर अत्यंत आवडतील. सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत हे मंगलमूर्ती कला केंद्र सुरू आहे आणि आत्ता गणपतीच्या काळात ते अजून काही वेळ अ, चालू ठेवतात. सो तुम्हाला ज्या वेळात शक्य आहे त्या वेळात एकदा येऊन इथे भेट द्या आणि आपली मूर्ती पसंत करून घेऊन जा. आणि अशाच अनेक वेगवेगळ्या व्हिडिओजसाठी लोकमत सखीला फॉलो करा.